Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. So आज मी Dot & Keyचं व्हायरल sunscreen Review करणार आहे. सो बेसिकली तुम्ही पॅकेजिंग बघू शकता, खूप क्यूट पॅकेजिंग आहे. ऑब्व्हियसली मी अनबॉक्सिंग केलेलीच आहे, पण पॅकेजिंग खरंच खूप क्यूट आहे. फुल येलो पॅकेजिंग आहे आणि त्याच्यावर छान असे लेमन्स दिलेले आहेत. बरं, ह्याच्यावर असं लिहिलं आहे की Vitamin C plus E super bright sunscreen आहे ही. बरं, ह्याची कॉस्ट आहे ₹445. सो मी आता बॉटल दाखवते तुम्हाला. सो तुम्ही बघू शकता एवढी बॉटल येते. सो बेसिकली ही बॉटल तुम्ही बघू शकता एवढीच ही बॉटल आहे आणि ह्याच्यात 50 ग्राम्सची क्वांटिटी बेसिकली आहे आणि 445 रुपीजला आपल्याला ही मिळते. बरं, या sunscreenची जी एक्सपायरी डेट असते ती अगदी म्हणजे उघडल्यापासून ते 2 वर्षापर्यंत या sunscreens चालतात. बरं, तुम्हाला माहिती आहे का हे इतकं लाईट आहे. प्लस तुम्हाला माहिती आहे का UVA plus UVB या ब्ल्यू लाईटपासून पण ही sunscreen आपल्याला प्रोटेक्शन देते. आणि इतकंच काय तर SPF 50 PA+++ सुद्धा आहे ह्याच्यात. आता आपण ही ट्राय करणार आहोत. मी तुम्हाला दाखवते की ही अप्लाय केल्यानंतर कशी दिसते. आणि तुम्हाला माहिती आहे का ही अगदी फ्रेग्रन्स फ्री आहे, म्हणजे ह्याला अजिबात फ्रेग्रन्स नाही आहे. सो अशी मी थोडीशीच हातावर घेते कारण का जास्त क्वांटिटी आपल्याला लागत नाही. ओके, ती इमिजिएटली आपल्या स्किनमध्ये ऑब्झर्व होते. सो तुम्ही ह्याचं टेक्स्चर बघू शकता, खूप स्मूथ आहे, अगदी वॉटर लाईट आहे. ओके, सो तुम्ही बघू शकता की खूप इझिली आपल्या स्किनमध्ये ही ऑब्झर्व होते. जसं एक्झॅक्टली या पॅकेजिंगवर लिहिलं आहे की तुम्हाला व्हाईट कास्ट अजिबात ही क्रीम आपल्या चेहऱ्यावर सोडत नाही. म्हणजे युजली आपण जे sunscreens लावतो त्यामुळे काय होतं की आपल्या चेहऱ्यावर ना असा एक व्हाईट कास्ट सोडतात त्या sunscreen, जेणेकरून काय होतं की आपल्या स्किनवर अशी एक व्हाईट कलरची क्रीम लावल्यासारखी वाटते. पण ही जी sunscreen आहे ना ती अजिबात व्हाईट कास्ट सोडत नाही. प्लस अजून दोन गोष्टी ह्याच्यामध्ये ॲडेड आहेत, ते आहेत CCC vitamin, okay, आणि त्याबरोबरच ॲक्टिवेटेड व्हिटॅमिन डी सुद्धा आहे ह्याच्यात. सो बेसिकली ना सनबरोबर प्रोटेक्ट करण्याच्या ऐवजीसुद्धा ही जी sunscreen आहे ही आपल्या स्किनला खूप बेनिफिट करते. आणि ऑनेस्टली गेले I think एक आठवड्यापासून मी ही sunscreen वापरते आणि खरंच मला या sunscreenचा खूप जास्त बेनिफिट झाला आहे माझ्या लाईफमध्ये. माझे जे डार्क स्पॉट्स होते ते सुद्धा गेलेले आहेत आणि ते खूप लाईटन झालेले आहेत असं मी म्हणेन. सो सगळ्यांनीच वापरली पाहिजे sunscreen. आणि तुमचा रिव्ह्यू काय आहे या sunscreenबद्दल हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पाहत राहा lokmat sakhi.